you <music> कर्जत येथील पत्रकार प्रथमेश कुडेकर यांच्यावर एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कर्जत चौक या मार्गावर कृषी संशोधन केंद्राच्या समोर अज्ञात हल्लेखोरांकडून ध्याड हल्ला करण्यात आला यामध्ये पत्रकार कुडेकर यांच्यावर गंभीर इजा झाली आहे या घटनेच्या निषेधार्थ आज कर्जत आरपीआयच्या वतीने निषेध नोंदवण्यात आला असून या हल्ल्यातील आरोपींना लवकरात लवकर पकडून कठोर कारवाई करण्यात यावी नाही तर कर्जत पोलीस स्टेशन समोर चार दिवसात तीव्र स्वरूपात आंदोलन करू असे निवेदन कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक किरण नवले यांना देण्यात आले यावेळी आरपीआयचे कर्जत तालुका प्रभारी अध्यक्ष मनोज गायकवाड जिल्हा सचिव सुनील सोनवणे उपजिल्हाध्यक्ष जयेश शिंदे महाराष्ट्र युवक कार्यकारिणी सदस्य अॅडव्होकेट उत्तम गायकवाड कर्जत तालुका युवक सचिव राहुल गायकवाड कर्जत शहर अध्यक्ष अरविंद मोरे आरपीआयचे तालुका पदाधिकारी किशोर जाधव म संतोष जाधव राजू जगताप उपस्थित होते आपल्या कर्ज तालुक्यातील डॅशिंग पत्रकार प्रथमेश पुळेकर यांच्यावर जो एक ऑगस्ट एकोणीसशे सॉरी दोन हजार पंचवीस रोजी कर्जत चार फाटा इथे हल्ला झाला या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आणि कर्जत पुली स्टेशनमध्ये त्या संदर्भात एक निवेदन देण्यासाठी आम्ही इथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या मार्फत सर्व कार्यकर्ते येऊन आज कर्जत पुलीस स्टेशनमध्ये आम्ही एक निवेदन दिलेलं आहे आणि आम्ही पोलिसांनी एक विनंती केली आहे की जर या हल्ल्यातील आरोपी जर एक त्या चार दिवसामध्ये जर यांना अटक झाली नाही तर आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने इथे उग्र आंदोलन करू अशी आम्ही त्यांना एक सूचना सुद्धा दिली आहे तसेच हा आपल्या महाराष्ट्रामध्ये जो पत्रकार संरक्षण कायदा प्रलंबित आहे हा कायदा त्वरित अंमलात आणावा अशी आमची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे विनंती आहे मागणी आहे कर्जत तालुक्यातील एक दैशिक नामांकित पत्रकार प्रथमेश कुडेकर यांच्यावरती जो घ्याड आला झाला आज पत्रकार म्हणजे लोकशाहीचा चौथा घटक आहे आणि आज पत्रकारितेच्या माध्यमातून प्रतमेश पुडेकर या तालुक्यातले विविध प्रश्न मांडत असताना लोकशाहीचा चौथा स्तंभ जर जर धोक्यात असेल तर सामान्य जनतेचा काय रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून आम्ही शासनाकडे याविषयी मागणी करत आहोत या जो शासनाकडे जो पत्रकार संरक्षण कायदा जो प्रलंबित आहे तो कायदा त्वरित अंमलात करावा जेणेकरून या कायद्यानुसार तमाम या राज्यातील जे पत्रकार आहेत जास्त सर्व प पत्रकारांना संरक्षण मिळणार आहे आणि जो पत्रकारवरती जो होणारे जे हो तो तो आले आहेत ते आले या माध्यमातून खुले जातील अशी शासनाकडे आम्ही एक कायदा जो प्रलंबित आहे तो, प्रलं तो कायदा मंजूर करावा येत्या चार दिवसामध्ये कर्जत पोलीस ठाणेमध्ये जर आरोपीला पकडून आणलं नाही तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कर्जत तालुक्याच्या वतीनं या पोलीस स्टेशनच्या प्रांगणामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन केलं जाईल असं आम्ही प्रशासनाला या निवेदनाच्या माध्यमातून इशारा देतो कर्जत लाईव्हसाठी साठी महेश भगत